आयआरसीटीसीची वेबसाईट बंद झाल्यामुळे प्रवाशांची मोठी गैरसोय होते. या सणासुदीच्या काळात लाखो प्रवासी त्यांच्या प्रवासाचं नियोजन करत असताना आज अचानक आयआरसीटीसीची वेबसाईट आणि मोबाईल ॲप सर्व्हर डाऊन झालंय. काही तासांपर्यंत वेबसाईट किंवा ॲपद्वारे तिकीट बुकिंग करणं शक्य झालं नाहीये. या तांत्रिक बिघाडामुळे तत्काळ तिकीट बुकिंगमध्येही व्यत्यय आलाय, ज्यामुळे हजारो प्रवासी यामध्ये अडकून आहेत. सणासुदीच्या या काळामध्ये या समस्येमुळे प्रवास योजना विस्कळीत झाल्या, त्यामुळे प्रवाशांमध्ये मोठा गोंधळ निर्माण झालाय. माहितीनुसार एसी क्लासच्या प्रवाशांसाठी तात्काळ तिकीट बुकिंग साधारणपणे सकाळी 10 वाजता आणि स्लीपर क्लासच्या प्रवाशांसाठी सकाळी 11 वाजता सुरू होतं. मात्र आज सकाळी बुकिंग सुरू होण्यापूर्वीच वेबसाईट आणि ॲपने काम करणं थांबवलं. यामुळे हजारो प्रवाशांना तिकीट बुक करता आलं नाहीये. त्यामुळे त्यांनी सोशल मीडियावर नाराजी व्यक्त केली आहे. तांत्रिक कारणामुळे पुढील एक तासासाठी सर्व साईट्स बुकिंग आणि रद्द करण्याची सुविधा देखील उपलब्ध राहणार नाही. सणासुदीच्या या काळात रेल्वे तिकिटांची वाढती मागणी लक्षात घेता या तांत्रिक बिघाडामुळे प्रवाशांची मोठी गैरसोय झाली. सणांच्या काळात आयआरसीटीसी तिकीट बुकिंग वेबसाईट बंद पडण्याची ही पहिलीच वेळ नाही, असं म्हणत नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे.